या महावीर महोत्सवाचे महोत्सव मूर्ती आणि माझे मित्र महावीर जोंधळे, सौभाग्यवती इंदुताई जोंधळे त्यांची कन्या, हा महावीर महोत्सव ज्यांनी आयोजित केला ते पुणे विद्यापीठाचे मराठी विभाग प्रमुख माझे मित्र डॉक्टर जाधव, ज्या दोन प्रकाशन संस्थांनी हा महोत्सव आयोजित केलेला आहे त्याचे जे मुख्य आहेत माझे मित्र राजन खान आणि अरविंद पाटकर, आमच्या साधनेचे संपादक विनोद शिरसाट आणि या ठिकाणी मराठी विभागातले अनेक माझे मित्र, सहकारी प्राध्यापक, इतरही ज्येष्ठ अशा प्रकारचे या महोत्सवात भाग घेणारे अभ्यासक, विद्यार्थी आणि इतर बंधू भगिनींनो, मी प्रथम या महोत्सवाचे महोत्सवमूर्ती महावीर जोंधळे यांच्या वयाच्या षष्टब्दीपूर्तीनिमित्त त्यांचं माझ्यातर्फे, आपल्या सर्वांच्यातर्फे मनःपूर्वक अभिष्टचिंतन करतो. त्यांनी शतायुषी व्हावं आणि जी गेली तीन तप म्हणजे 37 38 वर्ष ते जे काम करत आहेत, समाजाचं करत आहेत, साहित्याचं करत आहेत, मित्रांचं करत आहे, साहित्यिकांचं करत आहे, संस्कृतीचं करत आहेत, ते काम त्यांनी या शतायुषी आयुष्यात करावं अशा प्रकारची अपेक्षाही, शुभेच्छाही आपण या ठिकाणी व्यक्त करूया. त्यांच्या माझ्या खाजगी व्यक्तिगत संबंधाबद्दल बोलायचं काही कारण नाही या ठिकाणी, परंतु एक उल्लेख मात्र मला करावासा वाटतो की इंदुताई जोंधळे यांना मिसेस जाधव आपली मानसकन्या मानत असत. इंदुताई ह्या जर त्यांच्या मानसकन्या असतील तर महावीर जोंधळे हे आमचे मानस जावई बापू आहेत असं म्हणायला हरकत नाही. त्याच्यामुळे मला एक व्यक्तिगत खाजगी पातळीवरचा माझा आनंद, समाधान या ठिकाणी नोंदवलं पाहिजे की मला खरोखरच खूप बरं वाटलेलं आहे. इंदुताईंच्यामध्ये सुद्धा साहित्यगुण पुष्कळ आहेत, सामाजिकतेचं त्यांचं भान मला माहीत आहे. तेव्हा हा जो महोत्सव या ठिकाणी आयोजित केला त्याला एक व्यक्तिशः त्याच्याबद्दल मला माझा आनंद झालेला इथे नमूद करणं आवश्यक वाटतं.
दुसरं म्हणजे की महावीर जोंधळ्यासारखे समाजचिंतक आणि साहित्यिक वयाची साठी पूर्ण करतात आणि त्यानिमित्ताने एक विद्यापीठ म्हणजे विद्यापीठाचा एक विभाग, दोन प्रकाशन संस्था, त्याच्यानंतर 10-15 अभ्यासक हे सगळे एकत्र येऊन ह्या महोत्सवाचं संयोजन करतात. ही गोष्ट मला अपूर्व वाटते, म्हणजे खरोखरच अपूर्व वाटते. कारण एक तर प्रकाशक आणि लेखक यांचे संबंध एकमेकांचा महोत्सव करण्या इतपत चांगले असतात असं मला वाटत नाही. दुसरं म्हणजे या ठिकाणी प्राध्यापक डॉक्टर जाधवांनी जी भूमिका मांडली ना, ती ते मराठी विभागाचे प्रमुख या नात्याने त्यांनी जी भूमिका मांडली त्याच्याबद्दल मला त्यांचं कौतुक केलंच पाहिजे. कारण इतकी व्यापक कॅथोलिक अशा प्रकारची दृष्टी असते, सर्वसमावेशक. म्हणजे त्यांनी एक फार चांगली प्रतिमा या ठिकाणी वापरली की हस्तिदंती मनोऱ्याच्या बाहेर विद्यापीठांनी पडायला पाहिजे आणि ते बाहेर पडायचं म्हणजे काय करायचं, तर त्याचं काहीतरी एक कॉन्क्रीट स्वरूप त्यांनी त्यांच्या सगळ्या ह्या ज्या दोन हिरक महोत्सवानिमित्ताच्या योजना सांगितल्या त्याच्यातून माझ्या लक्षात आलेलं. हिंदी अनुवाद मराठीचे, किंवा त्यांनी तीन डिपार्टमेंट घेतली, हिंदी, इंग्लिश आणि मराठी ही वाङ्मयाची तीन इतकी मोठ विभाग विद्यापीठात असतात, शेजारी असतात, पण त्यांच्यामध्ये इतक्या गच्च भिंती असतात ना की त्यांच्यामध्ये काही एकमेकांचा संवादच नसतो. संस्कृत एक विभाग आहे त्याच्यामध्ये. तेव्हा हे जे एक प्रकारचं विद्यापीठाच्या अंतर्गत आणि विद्यापीठ आणि समाज यांच्यामध्ये आंतरस्वरूपाचं हे जे एक नवीन भान त्यांच्या त्या सगळ्या विचारातून व्यक्त झालं त्याचं मला कौतुक वाटतं. आणि त्या दृष्टीने हा उपक्रम जो आहे त्याला एक विशिष्ट प्रकारचं सिग्निफिकन्स आहे, त्याला एक विशिष्ट प्रकारचं एक लक्षणीयता आहे, अर्थपूर्णता आहे असं या ठिकाणी मला वाटतं. मी मगाशी मनोहर जाधवांना म्हटलं बसलेलो असताना की ह्या तुमच्या महोत्सवाचं सगळं ऐकल्यानंतर आणि आता याच्यानंतर जे लोक ऐकतील किंवा वाचतील तर ते ऐकल्यानंतर अनेक ज्येष्ठ साहित्यिकांना असं वाटेल की आपण आपल्या वयाची साठी गाठण्याची फार लवकर घाई केली, जरा थांबायला पाहिजे होतं, असे म्हणजे महोत्सव या लोकांनी केले असते. हे वेगळ्या प्रकारचं एक, ज्याला काय आपण म्हणू, थोडंसं अर्धवट वाङ्मयीन, अर्धवट सांस्कृतिक, अर्धवट सामाजिक, अर्धवट अकॅडमिक अशा प्रकारच्या ह्या नव्या एका जाणीवेचा हा आविष्कार आहे असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळे या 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 प्रसंगाचं जे महत्त्व आहे ते माझ्या दृष्टीने फार मोठं आहे.
एकाच पद्धतीने होऊ नयेत या प्रकारचे हे खरं आहे. त्याच्यामध्ये एक विविधता येईल की जसा जो महोत्सव मूर्ती असतो त्याच्या प्रकृतीप्रमाणे या प्रकारचे महोत्सव व्हावेत असं मला वाटतं. महोत्सव आणि विद्यापीठ यांच्यामध्ये खरं म्हणजे नातं नसतं. महोत्सव हे समाजाने करायचे असतं असं मला वाटतं. आता हे महोत्सवाची प्रवृत्ती म्हटलं तर चांगली, म्हटली तर इष्ट, नाही तर अनिष्ट, त्याच्यात दोन्ही प्रकार शक्य असतात. तेव्हा महोत्सवातली जी चांगली बाजू आहे, म्हणजे आपलं जसं गणेशोत्सवाचं झालं, टिळकांना जे अभिप्रेत होतं गणेशोत्सव, तो गणेशोत्सव शेवटी बाजूला राहिला. आत्ताचा गणेशोत्सव दुसऱ्या बाजूने चाललेला आहे. हे असं होतं. तेव्हा महोत्सवामध्ये एक विद्यापीठाची अशा प्रकारची एक अकॅडमिक, शुद्ध अकॅडमिक अभ्यासाची वृत्ती असली पाहिजे आणि ती आमचं मराठी विभाग नक्कीच सांभाळेल याच्याबद्दल मला मुळीच शंका नाही आहे. दोन शब्द फक्त मी यांच्यासंबंधी बोलतो, कारण महावीर जोंधळे यांच्याबद्दल आत्ताही सांगण्यात आलेलं आहे आणि याच्यापुढे त्यांच्या अनेक निर्मितीच्या अंगावर, सर्जनाच्या अंगावर चर्चाही होणार आहेच. तर मुख्यतः पत्रकार आणि साहित्यिक, त्यांनी बरेच फॉर्म्स सगळे हाताळलेले आहेत, कविता आहे, विशेषतः बालवाङ्मय. मला असं एक आठवतं की त्यांच्या बालवाङ्मयाच्या एका पुस्तकाला जेव्हा 75 साली बक्षीस मिळालं होतं तेव्हा माझ्याही पुस्तकाला बक्षीस मिळालं होतं आणि त्या कार्यक्रमामध्ये आम्ही एकत्र होतो असं मला आत्ता आठवतं आहे, आत्ता ह्या क्षणी आठवतं आहे. ते पुस्तकाचं मला नाव माहीत नाही, पण मला वाटतं माझं पुस्तक साहित्य आणि सामाजिक संदर्भ असं होतं आणि त्यावेळेस त्यांनाही बक्षीस मिळालं, तर आम्ही एका ठिकाणीच राहत होतो. तेव्हा कादंबरी सोडली तरी त्यांच्या दोन लघु कादंबऱ्या आहेत, पण कादंबरी हा जर फॉर्म सोडला तर ललित लेख हे त्यांचं एक वैशिष्ट्यपूर्ण अशा प्रकारचं भाग आहे. ते पत्रकार असल्यामुळे त्यांच्या अग्रलेखांचे 3 खंड ग्रंथरूपाने प्रसिद्ध झालेले आहेत, हे फार महत्त्वाचं आहे. त्याप्रमाणे त्यांची जी बालवाङ्मय माझ्या दृष्टीने महावीर जोंधळ्यांना एक स्थान आहे मराठी बालवाङ्मयामध्ये. म्हणजे त्यांच्या कविता म्हणा किंवा कथा मुलांच्यासाठी ज्या आहेत त्याही माझ्या दृष्टीने फार महत्त्वाच्या आहेत. नंतर ललित आणि वैचारिक अशा प्रकारचे 6 ग्रंथ आहेत, त्याच्यामध्ये एक समीक्षेवरचा एक ग्रंथ आहे, साहित्य आणि सामाजिक संदर्भ. मला वाटतं म्हणजे पत्रकारिता करत असताना, पत्रकारिता हे फार मोठं व्यवधान असतं, ते करत असताना स्वतःची ही जी सर्जनशीलता आहे किंवा एक प्रकारची एक निर्मितीशील अशी संवेदनशीलता आहे ती त्यांनी जपण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु त्यांचं काळा चंद्र नावाचं पुस्तक मला खूप आवडलेलं आहे. म्हणजे त्याच्यात एक मोठा चित्रकार आणि मोठा लेखक असे ते एकत्र आणि दोघांचं मिळून वेगळ्या आकाराचं ते पुस्तक आहे आणि वेगळ्या पद्धतीची त्या पुस्तकाची मांडणी आहे ते अर्थात. आणि किरण पाणी आत्ता या ठिकाणी उल्लेख केला की विविध ठिकाणी जाऊन कोकणात वगैरे तिथल्या लेखकांच्या त्या सगळ्या जागा पाहून, घरं पाहून त्याच्याबद्दलचं एक सुरेख असं वर्णन त्यांनी केलेलं आहे. काय असतं शेवटी विविध प्रकारच्या लेखनाला महत्त्व असतं वाङ्मयामध्ये, परंतु तरीसुद्धा ना सर्जनशील लेखकाजवळ स्वतःचा एक खास असा फॉर्म लागतो की ज्याच्यामध्ये त्याची खरी ओळख होते. बहुतेक लेखक एक अनेक प्रकारचे कथा लिहितात, कादंबऱ्या लिहितात, कविता लिहितात, बालवाङ्मय लिहितात, वैचारिक निबंध लिहितात वगैरे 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 सगळं. मी शोधत होतो, माझा अभ्यास नाही आहे, परंतु आजच्या ह्या चर्चा किंवा या निमित्ताने जी चर्चा होणार आहे त्याच्यामध्ये हा एक शोध घेतला पाहिजे की हे जे विविध प्रकारचं साहित्य आमच्या महावीर जोंधळे यांनी निर्माण केलेलं आहे, त्या सगळ्या साहित्य प्रकारामध्ये त्यांची जी खरीखुरी सर्जनशीलतेचं जे आत्मस्वरूप आहे किंवा त्यांच्या सर्जनशीलतेचं मुख्य विधान असं ज्या साहित्य निर्मितीला म्हणता येईल असं काय आहे? खरा महावीर जोंधळे हा सर्जनशील लेखक कुठे आहे? आणि तो जर सापडला तर मग तो जो खराखुरा सर्जनशील असा लेखक असतो एका विशिष्ट फॉर्ममध्ये, त्या विशिष्ट फॉर्ममधला तो लेखक इतरही त्याच्या विविध अशा प्रकारच्या फॉर्ममधल्या आविष्कारामध्ये तोच एक प्रकारचा अस्तित्वात असतो, त्याचंच एक प्रकारची उपस्थिती आपल्याला जाणवत असते. मला याच्याबद्दल क्युरिओसिटी आहे की पत्रकारिता, बालवाङ्मय, कथा, कादंबऱ्या, वैचारिक निबंध आणि ही सगळी सामाजिक सेवा यांचं जे त्यांच्या एक प्रकारच्या सर्जनशील व्यक्तिमत्वामध्ये रसायन झालेलं आहे ना, त्याचं खरंखुरं अस्सल जे स्पिरिट आहे ते कुठे व्यक्त झालेलं आहे. हे जर झालं तर आपल्याला आणि खुद्द महावीर जोंधळ्यांना सुद्धा खरं म्हणजे मी कोण आहे ना हे सांगणं अत्यंत अवघड असतं माणसाला. हे मी जोंधळ्यांना सांगायलाच नको. मी पुष्कळ लिहित असतो, पण शेवटी प्रत्येक आविष्कार प्रत्येक प्रकारातला हा माझ्या अनुभव क्षेत्राचा अपरिहार्य भाग असतो का? माझ्या सर्जनशील व्यक्तिमत्वाचा एक अविभाज्य, म्हणजे ज्याच्यापासून मला सुटका, कविता लिहिण्याशिवाय मला सुटका नाही, कथा लिहिण्याशिवाय मला सुटका नाही, कादंबरी लिहिण्याशिवाय मला सुटका नाही, बाल साहित्य लिहिण्याशिवाय मला सुटका नाही, सुटका नाही, सुटका नाही, असं कुठल्या बाबतीत आपल्याला म्हणता येईल. म्हणून निर्मितीमध्ये ती जी एक अपरिहार्यता लागते की माझ्या अनुभव क्षेत्राने सांगितलं पाहिजे की तू कविता लिही, ती गरज आहे त्याची, किंवा माझ्या सर्जनशील व्यक्तिमत्वाने सांगितलं पाहिजे की आता तू कादंबरी लिही. मला एक असं उगाचच वाटतं आणि माझ्यासारख्या समीक्षकाला पुष्कळशा गोष्टी उगाचच वाटत असतात, हे तुम्हाला सांगायला हरकत नाही. पण महावीर जोंधळ्यांच्या जवळ कादंबरी हा जो फॉर्म आहे, कादंबरीचे कुठलेही नमुने नसतात, ते एक नव्या प्रकारच्या कादंबरीचा असा आकृतीबंध किंवा रूपबंध मांडण्यासारखं त्यांच्याजवळ काहीतरी आहे, असं हे मी त्यांची नुसती यादी आणि काही पुस्तकं वाचल्यानंतर माझ्या लक्षात आलेलं आहे. तेव्हा हे जर त्यांना आता वेळ असेल किंवा त्यांना जर उसंत असेल, त्यांच्याजवळ एक सामाजिकतेचं भान आहे, सर्जनशीलतेची देणगी आहे आणि एक प्रकारचं मानवी जीवनाबद्दलचं एक प्रागतिक, ते म्हणतात त्याप्रमाणे पुरोगामी दृष्टिकोन आहे. एवढं भांडवल चांगल्या कादंबरी लेखनाला पुरेसं आहे, त्याच्याकडे त्यांनी लक्ष द्यावं. पुष्कळसं लिहिणं किंवा पुष्कळ प्रकारचं लिहिणं याच्यापेक्षा माझ्या व्यक्तिमत्वाचं मुख्य विधान म्हणजे हे आहे असं जिथे म्हणता येईल अशा प्रकारची निर्मिती त्यांनी करावी आणि ते करतील याच्याबद्दल मला खात्री आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या तर्फे महावीर जोंधळे यांचं अभिष्टचिंतन करतो आणि त्यांच्या हातून समाजाची, साहित्याची खूप एक प्रकारची सेवा होईल. आणि ह्या उपक्रमाबद्दल हे संयोजक आहे त्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक अभिवादन. आणि मराठी विभाग आता खूप संस्कृतीशी अभिमुख झालेला आहे याचा एक आनंद व्यक्त करून मी माझे हे दोन शब्द थांबवतो.